मराठीच्या इलेक्शन कव्हरेजमध्ये महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये महायुती आणि महाविकास आघाडीमधले तीन तीन पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. या व्यतिरिक्त अनेक पक्ष होते, ज्यातला सगळ्यात महत्त्वाचा पक्ष होता महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे यांचा पक्ष या निवडणुकीमध्ये शंभरपेक्षा जास्त उमेदवार उतरवून रिंगणामध्ये होता. राज ठाकरे यांचे स्वतःचे पुत्र मुंबईमधल्या माहीम मतदारसंघामधल्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते. या सगळ्यांच्या बाबतीमध्ये काही ठिकाणी आघाडी घेतली गेली, पण मोठं यश मनसेला मिळवता आलेलं नाहीये. पण मनसेनं मतं किती मिळवली या निवडणुकीमध्ये, वोट शेअर काय राहिला मनसेचा, तो बघूयात. मनसेचा एकही उमेदवार आतापर्यंत विजयी होऊ शकलेला नाहीये. अगदी थोडा वेळ मनसेच्या अमित ठाकरे यांना आघाडी मिळाली होती, पण आता जो वोट शेअर दिसतोय तो फक्त एक पूर्णांक सात टक्के आहे. जर चिन्ह कायम राहायचं असेल तर तीन टक्के वोट शेअर असावा लागतो. इंजिन हे चिन्ह मनसेला मिळालेलं आहे. प्रादेशिक पक्षाचा दर्जा जर त्यांना टिकवून ठेवायचा असेल तर किमान तीन टक्के वोट शेअर असावा लागतो. ज्या दोन तीन अटी आहेत त्यापैकी एक महत्वाची अट आहे वोट शेअरची, पण मतांचा टक्का हा तीन टक्क्यांपेक्षा मनसेचा खूप कमी राहिल्यामुळे मनसेच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. उदय सर.
हे खरं आहे, पण मनसेने एक तर मुळात निवडणूक व्यवस्थापनाचा प्रकार त्यांच्याकडे अजिबात नव्हता. राज ठाकरेंनी स्वतःच्या मुलाला उभं केलं तिकडे, पण उद्धव ठाकरेंनी ज्यावेळी जशी काळजी घेतली होती तिकडे तशी इथे घेतली गेली नाही.
हम्म हम्म
त्यामुळे त्यांनी आधी तीन महिने दोन तीन महिने आधी एकनाथ शिंदेशी बोलायला हवं होतं, ते झालेलं नाही आहे. आणि दुसरं, राज ठाकरेंचा करिश्मा जो तिथे चालेल असं कुठेच चालेल दिसत नाही, एकही उमेदवार त्यांचा फारशी मतं मिळत दिसत नाही आहे.
हम्म हम्म
ठाण्यात वाटत होतं की होईल तर तिथेही झालेलं नाही काही.